बाळे भागातील अमरराजा अमरज्योती प्रतिष्ठानची मिरवणूक पारंपरिक वाद्यांसह मोठ्या दिमाखदार पद्धतीने काढण्यात आली.
बाळेगावचा अमर राजा अमरज्योती प्रतिष्ठानची भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक वाजत गाजत निघाली. सकाळी अकरा वाजता श्री अमर राजाचं पूजन मंडळाचे श्रावण तात्या भवर, राजाभाऊ आलुरे, प्रभाकर शिंदे, नाना गाडेकर, बिज्जू अण्णा प्रधाने, मंदाकिनी तोडकरी, सुरेश तोडकरी, बाबासाहेब भवर, अतुल राजे भवर यांच्या हस्ते पूजा करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. मिरवणुकीमध्ये दोनशे पन्नास सदस्य लेझिम खेळत होते व पंचेचाळीस महिलांचं पथक टाळ सादरीकरण करत होतं. दरम्यान या मिरवणुकीत जगन्नाथपुरीचं जगन्नाथ टेम्पलचं डेकोरेशन दाखवण्यात आलं होतं. मिरवणुकीमध्ये प्रमुख सदस्य धीरज थोरात, शिरीष सुरवसे, संदीप गाडेकर, श्रीकांत चौरे, रवी काळे, राजेंद्र माने, मुकुंद भवर, अमर सोनटकले, जयवंत आवारे, ऋषी पिंगळे, महादेव पवार, भारत शिंदे, सुमित उराडे, संकेत खपाले, अक्षय भुसे, सूरज धाकपाडे, विकी चराटे, ऋषी चराटे आदींचा या मिरवणुकीत सहभाग होता. मिरवणूक यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल महिला मंडळाचे अध्यक्ष राजश्री गिरे यांनी सर्व महिला मंडळांचे आभार मानले. अंजली कोलार, कनक कोलार, वैभव भवर, सोहम सुरवसे, सिद्धी काटकर या लहान मुला मुलींनी काठी फिरून मिरवणुकीतल्या सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. मंडळाची मिरवणूक व्यवस्थितरित्या निघाल्याबद्दल अध्यक्ष धीरज थोरात आणि मंडळाचे प्रमुख जनार्दन कोलार यांनी सर्व गणेश भक्तांचं आणि मंडळाचे विशेष आभार मानले व पोलीस प्रशासनाचे देखील यावेळी आभार मानण्यात आले.